जय श्रीकृष्ण. तुम्ही ओरिओ बिस्किटपासून केक तर बरेचसे बघितले असतील, पण मी आज ओरिओ बिस्किटपासून मोदक बनवणार आहे गणपती बाप्पासाठी. सगळेच आपण चॉकलेट खातो, मुलांनाही खूप आवडतात. गणपती बाप्पा हा मुलांचा खूपच फेवरेट असतो. म्हटलं चला मग गणपती बाप्पाला आपण chocolate Modak बनवूया. त्यासाठी मी 2 ओरिओ बिस्किटचे पुडे घेतले आणि त्यातली मधातली क्रीम काढली आणि बिस्किट वेगळे केले. क्रीम जी आहे ती आपण स्टफिंगसाठी वापरणार आहोत, त्याची आतमध्ये मोदकमध्ये भरणार आहे मी. पूर्ण बिस्किटचे वेगळे केले मी आणि मिक्सरमधून त्याची छान बारीक फाईन पावडर बनवून घेतली. आता जी आपण क्रीम मधातली वेगळी काढली होती ती क्रीम एका वाटीमध्ये घेतली आणि त्यामध्ये मिल्क पावडर ॲड केली. त्यामध्ये 1 चमचा मिल्क पावडर ॲड केली. ती मिल्क पावडर का बरं, कारण की ही जी क्रीम जी असते मिल्क पावडरनं काय होतं, ती क्रीम जी अशी चिकट चिकट असते, त्यानं थोडीही चिकट लागत नाही, एकदम सॉफ्ट अशी लागते. मग अशा पद्धतीने ते पूर्ण मिक्स करून घेतलं मी हाताने मिक्स केल्यानंतर. आणि जी आपण बिस्किटची पावडर बनवली होती ती एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. कधी कधी वेगवेगळे मोदक पण आपण गणपती बाप्पाला खाऊ घालायला पाहिजे. मग थोडंसं दूध टाकून मी त्याच्यामध्ये त्याचा छान असा सॉफ्ट डो बनवून घेतला. आणि आता गणपती बाप्पा येणारच आहे लवकर, तर मी तुम्हाला 10 दिवस 10 प्रकारचे मोदक सांगेल. त्यासाठी माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इतर सगळ्यांना शेअर करा. अशा पद्धतीने मी त्याचा सॉफ्ट असा डो बनवून घेतला आणि त्याची एक लाटी घेतली आणि अशा पद्धतीने मी त्याला एक गोल लाटी बनवली त्याची. नंतर काय करायचं, आपण जी स्टफिंग बनवली होती क्रीम आणि मिल्क पावडरची, त्याचा असा गोल छोटासा करून त्याच्यामध्ये भरायचा आणि त्याला छान असा मोदकचा आकार द्यायचा. आता जर तुमच्याकडे मोदकाचा साचा असेल तर तुम्हाला एकदम सोपं जाईल मोदकाच्या साच्यामध्ये बनवायला पण मी म्हटलं बघूया आपण हे हाताने पण छान असे बनतात. आता त्याला अशा पद्धतीने फोल्ड करा पूर्ण आणि थोडंसं प्रेस करून हलक्या हाताने प्रेस करून त्याला असं गोल फिरवा. आणि वरतून छान डिझाईन करण्यासाठी आपल्याला छान पाकळ्या बनवण्यासाठी मी त्याला अशा पद्धतीनं प्रेस केलं, म्हणजे त्याला काय होतं वरतून पण त्याला असं छान पाकळ्या दिसतात, मोदक दिसायला पण छान दिसतो. बघू शकता तुम्ही किती छान मोदक तयार झाला आणि दिसायला पण किती छान वाटतो. गणपती बाप्पा पटकन हे मोदक गणपती बाप्पाला आवडतील. मी अशा पद्धतीने अजून 1-2 मोदक पूर्ण बनवून घेतले.
वरतून छान पूर्ण तयार झाल्यानंतर आलमंडचे थोडे छोटे छोटे काप टाकले, बाहेरून थोडेसे गार्डनमधून लीप आणले, त्याला सजावट केली आणि गणपती बाप्पाला खायला दिले. अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.